दोन्ही हात तुमचे विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाशी प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघायचंय. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. आपण खूप सक्षम आहोत, शरीराने, मनाने, भावनेने. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. बघा, आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, निर्मळ आपले मन आणि त्याप्रमाणे वागणे. आपल्या कल्पनेमधून आकाशी रंगाचे सोळा पाकळ्यांचे फूल कंठाच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. बघा, या सोळा पाकळ्यांच्या फुलांमधून आपल्याला भरपूर ऊर्जा मिळत आहे. या ऊर्जेद्वारे आपण दिवसेंदिवस जास्त सक्षम होत आहोत. आपल्या हातातनं वाहणाऱ्या रेखीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, विशुद्ध चक्र जेव्हा आपण अन्न ग्रहण करतो ते शुद्ध होऊन आपल्या अन्ननलिकेपर्यंत पोहोचते. त्याचबरोबर आपल्या विचारांमधली शुद्धता, त्याप्रमाणे आपले बोलणे या विशुद्ध चक्रामुळे होत आहे. आपल्या या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. बघा, या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे बीजाक्षर हमद्वारे. कल्पनेमधून कंठाच्या मध्यस्थानी बीजाक्षर हम काढा.
खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना हमचं उच्चारण करा. हम. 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 हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या आणि सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. पाठीचा कणा जाणीवपूर्वक ताठ ठेवा आणि पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुमना नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, त्या सातही चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम सातही चक्रांचे हमद्वारे. हम. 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 सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवायचे. बघा, शरीरामध्ये जिथे जिथे रिकामी जागा आहे, म्हणजे दोन सांध्यांमध्ये, अवयवाच्या आतमध्ये, तिथे आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत हमद्वारे. हम. हम.
खूप आभार सक्षम दोन्ही खांद्यांचे आणि दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवायचे. दंडाच्या आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशींना, प्रत्येक हाडांना आपण ऊर्जा देतोय हमद्वारे. हम हम. खूप आभार सक्षम दोन्ही दंडांचे आणि सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, हम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे हमद्वारे. हम. हम. प्रत्येक अवयवामध्ये आकाश तत्व आपण सक्षम करत आहोत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. गुरुच्या स्थानी दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार बीजाक्षर हमद्वारे. हम. हम.
हम. रेकीच्या सगळ्या गुरूंचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवा. हम रूपी ऊर्जा भरभरून दोन्ही हातात वाहत आहे, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे हमद्वारे. हम. हम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही कानांचे खूप आभार मानायचे. हम. हम. चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. जांभळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी असलेली प्रत्येक ग्रंथी, प्रत्येकाला आपण चालना देतोय. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार सूक्ष्म अवयवांचे हमद्वारे. हम. हम. सहस्त्रहार चक्रापासून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सगळ्या दैवी शक्तींचे. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे.
बघा, दत्त गुरु माऊली ज्यांच्यामध्ये अशी ताकद आहे की ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या फक्त त्यांच्या जपाच्या उच्चारणाने सुद्धा लांब पळून जातात. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. खूप आभार दत्तगुरु माऊलींचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. चांगलेच विचार आपल्या डोक्यामध्ये येत आहेत. आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, बीजाक्षर हम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही मेंदूंचे हमद्वारे. हम हम हम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेमधून शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार करा. बघा, प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. प्रत्येक श्वासाद्वारे वायू तत्वामार्फत सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या आणि सक्षम हृदयाचे हमद्वारे. हम हम हम.
सावकाश डावीकडे दोन्ही हात ठेवा. आपल्या अंतरंगाला बघण्याचा प्रयत्न करा. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. या ठिकाणी वायुपुत्र श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे शरीरामधील वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. कल्पनेमधून वायुपुत्र हनुमानजींना डोकं टेकून नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला खूप आभार या शक्तीच्या देवतेचे, युक्तीच्या देवतेचे. हमद्वारे हम हम सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवायचे. या ब्रह्मांडातली सगळ्यात चांगली शक्ती, जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपण आपल्या दोन्ही फुफ्फुसांना देत आहोत. त्याद्वारे आपली दोन्ही फुफ्फुसं व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे दोन्ही फुफ्फुसांचे हमद्वारे. हम हम सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाला भरपूर ऊर्जा मिळत आहे. अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अग्नितत्व सूर्यग्रहाचे आभार मानायचे. अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार हमद्वारे. हम हम.
हम. प्रत्येक अवयवामध्ये आकाश तत्व आपण सक्षम करत आहोत. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्व याच्याशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र सक्षम जलतत्वाद्वारे दोन्ही सक्षम किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार आपल्या सक्षम जलतत्वाचे. हमद्वारे हम हम हम. पवित्र नद्यांशी संबंधित असलेले जलतत्व, आपल्या पवित्र भूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा या प्रत्येक नद्यांचे खूप आभार ज्यांच्या जलतत्वामध्ये आहे सगळे आपल्या हातून जी काही कळत न कळत अकर्म घडतात ती धुवून टाकण्याची शक्ती. या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम. इथे असलेला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. आता सावकाश माकड हाडाच्या खालच्या टोकावर दोन्ही हात ठेवा. पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याचे शेवटचे टोक जिथे आहे आपले मूलाधार चक्र. शरीराचा मूळ आधार हा खूप भक्कम आणि सक्षम आहे. त्याद्वारे आपल्या कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे.
आपला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत. रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याचबरोबर पृथ्वी मातेशी आपला असलेला संबंध दृढ होत आहे. खूप आभार ह्या सक्षम चक्राचे. बीजाक्षर हमद्वारे. हम हम हम. सावकाश दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवायचे. पायाच्या आतमधल्या प्रत्येक स्नायूंना, हाडांना, नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय. बघा, प्रत्येक अवयवामध्ये हम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा आणि त्याचे उच्चारण करा. हम. हम. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढायचे, बीजाक्षर हम काढायचे, रेकीची चिन्ह काढायची आहेत. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही घोट्यांचे हमद्वारे. हम हम. सावकाश आणि प्रेमाने गुडघ्यांखाली दोन्ही हात ठेवायचे. प्रत्येक लिगामेंटला, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देतोय हमद्वारे. हम हम.
सावकाश दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे. दोन्ही घोटे अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खोल श्वास घ्या आणि हमचं उच्चारण करा. हम. हम. खूप आभार दोन्ही सक्षम घोट्यांचे. सावकाश दोन्ही हात तळपायावर ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, बीजाक्षर हम काढा, बाकीची सगळी चिन्ह काढा. प्रत्येक बोटाचे आणि प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे हमद्वारे. हम. हम. प्रत्येक क्षणाला आपल्या सक्षम पावलांचे खूप आभार. बघा, आपल्या इतके सक्षम पावले कदाचित कोणाला मिळाले नसतील. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या आणि हमचं उच्चारण करा. हमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. हम. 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 सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा.
रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. खूप आभार मानायचे ह्या पवित्र मनुष्य योनीचे प्रत्येक क्षणाला. बघा, या योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. म्हणून प्रत्येक क्षणाला या योनीचे आभार मानायचे. या वैश्विक शक्तीचे खूप आभार. दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे आभार मानायचे.